लोकसेवा आयोग. तर मित्र बघा मित्रांनो, एम पी एस सी तुमच्या ज्या तारखा आहेत, परीक्षेच्या तारखा, तर त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सेट करा, म्हणजे असेच नवनवीन माहिती आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, एम पी एस सी परीक्षांच्या सुधारित तारखा लवकरच जाहीर होणार आहेत, त्या संदर्भात ही अपडेट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गांकरिता आरक्षण विचारात घेऊन नव्याने आरक्षण निश्चिती केले जाणार आहे आणि सुधारित परीक्षांच्या तारखा जाहीर करण्यात येणार असल्याचे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एम पी एस सी प्रसिद्ध पत्रकाद्वारे कळविण्यात आले आहे. विशेष म्हणजे परीक्षा पुढे ढकलण्यात आल्याने विद्यार्थ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटलेला आहे. बघा, लोकसत्ताने प्रकाशित केले होते की आयोगाने याची दखल घेत लवकरच तारखा जाहीर होणार आहेत असे कळवले जात आहे. बघा, राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गांकरिता आरक्षण अधिनियमामधील तरतुदी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून लागू झाल्या आहेत. त्यापूर्वी जाहिरात प्रसिद्ध होऊन बघा, आता सुधारित जे प्रतीक्षा यादी आहे, ठीक आहे, तर सुधारित तुमचे जे एम पी एस तारखा जाहीर होण्यासंदर्भात बघा इथं महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. बघू शकता तुम्ही इथं. तर सुधारित मागणीपत्र आयोगास प्राप्त होण्यास किती कालावधी लागेल याबाबत निश्चितता नसल्याने सध्या परीक्षेची सुधारित तारीख जाहीर करता येणार नाही. प्रस्तुत परीक्षेतील सर्व संवर्गाकरता प्रशासकीय विभागाकडून सुधारित मागणीपत्र प्राप्त झाल्यापासून परीक्षेच्या पूर्वतयारीकरता पुरेसा कालावधी देऊन परीक्षेचा सुधारित दिनांक आयोगामार्फत जाहीर करण्यात येईल असे कळवण्यात आले आहे. बघा, एम पी एस सी बाबतच्या परीक्षा सूत्रांचे उत्तर लोकमत्ता सत्ताने प्रसिद्ध केलेले आहे, तर तुम्ही इथं बघू शकता. तर मित्रांनो, लवकरच तुमच्या सुधारित तारखा जाहीर होणार आहे, त्या संदर्भात मी तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन अपडेट देतच असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.